नमस्कार, मी साक्षी वाघ, आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. राहता पोलिसांच्या निष्क्रिय आणि बेजबाबदार वागणुकीने जनता हैराण झाली. मोबाईल दुचाकीसह अनेक भुरटे चोरांना राहतेकर वैतागले असताना खडकी वाके गावातील पेट्रोल पंपावर आज पहाटे अडीच तीनच्या सुमारास चोरट्यांनी उभ्या असलेल्या ट्रकमधून शेकडो लिटर डिझेलवर डल्ला मारलाय. यावेळी भीमशक्ती जिल्हा उपाध्यक्ष अनिल गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी.
दोन ट्रक धुळ्याहून लोडिंग करून मिरजगावच्या पुढे कर्जतला जात असताना एका पेट्रोल पंपावर चालक थकले असल्याने गाड्या थांबवल्या होत्या. पेट्रोल पंपावर वॉचमॅन होते. ते म्हणाले की आम्हाला आमची वॉचमॅनकी द्या, आम्ही गाड्यांची रखवाली करतो. चालकांना झोप लागल्या कारणाने थोडासा आराम करावा म्हणून त्यांनी गाडी वॉचमॅन यांच्या भरोशावर ठेवली. त्यांनी पेट्रोल पंपाच्या बाजूला गाडी तिथेच थांबवली. गाडी तिथे उभी केली असता रात्रीचे अडीच ते पावणे तीन दरम्यान एम एच सतरा बी झेड शून्य दोन सदुसष्ट या गाडीचे तीनशे लिटर डिझेल चोरीला गेले आणि एम एच अठरा बी झेड शून्य एक शून्य सात या गाडीचेही डिझेल चोरीला गेले. चोरांनी डिझेल चोरण्यासाठी स्क्रू काढून झाकण आणि तेथील जाळी तोडलीये. गाडीच्या आसपास काही डिझेल सांडलेले आढळले. दोन्ही गाड्यांचे तीनशे तीनशे लिटर डिझेल चोरी गेले म्हणजे जवळपास साठ हजार इतके नुकसान झाले. या दोन गाड्या आणि अजून एक तिसरा I C R होता, त्याच्याही डिझेलचा चोरांनी लॉक तोडलं होतं, पण ते तुटल्या न कारणाने चोर निघून गेले. याच बायपासवर लूटमारी व चोरीचे अनेक प्रकार यापूर्वीही घडलेत, पण राहता पोलिसांच्या दोन बोलेरो गाड्या आणि मोटारसायकली तिकडेच पेट्रोलियम करण्यासाठी काही तयार नाही. चार दिवसांपूर्वी देखील या ठिकाणाहून डिझेल चोरी गेले होते. त्यामुळे चोरटे आणि राहता पोलीस यांची काही मैत्री आहे का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. यासाठी पोलिसांनी आता या प्रकरणात जातीने लक्ष घालावे व गस्त घालण्यास सुरुवात करावी व प्रशासनाने यात दखल घ्यावी व गस्त वाढवावी.
आम्ही धुळ्याहून लोडिंग करून मिरजगावच्या पुढे जायचे कर्जतला, तर पेट्रोल पंपवर वॉचमॅन बाबा होते. ते म्हटले की आम्हाला वॉचमॅन की द्यायची. आम्ही त्यांना हो म्हटलं, पैसे आम्ही तुम्हाला देऊन टाकतो, चाळीस पन्नास जे असेल तुमचे. आम्ही गाडी त्यांच्या भरोश्यावर थांबवली पेट्रोल पंप असल्यामुळे. तर इथं गाडी उभी केली, रात्री इथं गाडी उभी केली. अडीच ते पावणे तीनच्या दरम्यानमध्ये या गाडीचं एम एच अठरा बी झेड झिरो दोनशे एकोणसत्तर सदुसष्ट तिथे तीस लिटर डिझेल, तीनशे सॉरी सॉरी तीनशे लिटर डिझेल गेले तिच्यावर.
मा- माझं असं म्हणणं आहे का एक चार दिवसापूर्वी इथं डिझेल चोरीला गेलं होतं, तर यासाठी पोलिसांनी गस्त घालावा, थोडंसं लक्ष घालावं, कारण रात्री दोनच्या सुमारास या गाड्यांचं डिझेल गेलं. रात्री तिथे थांबले होते, पण काय आलं की त्यांना झोप लागल्यामुळे ते म्हणे थोडा वेळ आराम करू म्हणून गाडी लावली. एक दोन अडीचच्या दरम्यान या दोन गाड्या व अजून एक तिसरी I C R होता, याचंही डिझेल अं, त्यांनी लॉक तोडलं होतं, पण ते तुटलं निघल्यानं कारणाने तो निघून गेला, पण या दोन्ही गाड्यांचं तीनशे तीनशे लिटर कमीत कमी साठ हजाराचं नुकसान आज झालेलं आहे. तर पोलीस स्टेशननी व पोलीस क- प्रशासन याची दखल घ्यावी, रोज अ, गस्त वाढवावी. रात्री दोन तीन वाजता किंवा बारा वाजता एक दोन तीन चक्कर या बायपासला रोजच्या रोज कंटिन्यू मारावे, असं माझं पोलीस स्टेशनला म्हणणं आहे.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.